आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी श्री विद्या विकास संस्थेचे अध्यक्ष श्री नागेशकुमारजी पाडवी यांच्यातर्फे अश्वत्थामा माध्यमिक विद्यालय, ब्रियंकुशविहीर येथील विद्यार्थ्यांच्या पालकांना मोटरसायकल चालविताना त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना हेल्मेट वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी उपस्थित सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी, विद्यार्थी, पालक. ब्युरो रिपोर्ट, गंगाराम वसावे, अक्कलकुवा.
नमस्कार. विद्या विकास संस्था वानेवीर याच्या अंतर्गत ब्रिटिश अंकुशविहीर माध्यमिक शाळा, अश्वत्थामा माध्यमिक शाळा, ब्रिटिश अंकुशविहीर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. आज आम्ही इथे जे मुलं आमच्या शाळेमध्ये येत आहे, जे मुलं आमच्या शाळेत शिक्षण घेत आहे, त्या मुलांच्या पालकांना ज्यांच्याकडे आर सी बुक, विमा, लायसन असेल असं पालकांना आम्ही आज हेल्मेट वाटप करतो आहे. याच्या मागचा उद्देश एकच आहे का जो पाल्य आपल्या मुलांना पोचवायला येतो, कामानिमित्त बाजारपेठेमध्ये जातो, तर त्याच्या जीवनाच्या सुरक्षेसाठी आम्ही आमच्या शाळेकडनं पालकाला आम्ही हेल्मेट देतो आहे. मागच्या वर्षी सगळ्या मुलांना आम्ही टिफिनचे डबे दिले होते. त्यांच्यानंतर आम्ही थाळ्या दिले होते. अनेक उपक्रम आम्ही आमच्या शाळेच्या मुलांसाठी शिक्षणाचा दर्जा वाढावा, शाळेत यायला गोडी व्हावी म्हणून आम्ही हे उपक्रम आम्ही नेहमी करत राहतो. आज आम्ही सगळ्या पालकांना ज्यांच्याकडे मोटरसायकल आहे त्यांना आम्ही आज हेल्मेट देतो आहे. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.